तर प्रभू रामचंद्राने अशी कोणती वेळ आली होती त्याच्यावर का त्यांना धनुष्य न चालवता तलवार चालवली? तर मान्यवर निशांत दादा आले आपल्या राऊंडला आणि त्यांनी सांगितलं, वनवासामध्ये एक ऋषी, का नाव आहे त्या ऋषीच्या? तर त्या ऋषीला कुठीमध्ये राहत होते, कुठीमध्ये. तर विश्व ऋषी त्या ठिकाणी एक राक्षसीन आली. माय बापा हो, तुमच्या साक्षीमध्ये तो राम वनवासामध्ये तलवार घेऊन गेला का? तलवार होती का त्याच्या हातात वनवासामध्ये? निशांत दादा, रामाच्या हातात तलवार नव्हती ना, त्यानं त्या राक्षसींना कोणाला नाही मारलं, नाही मारलं. आहे की नाही? जरी फरक पडला असेल तरी काही नाही, पण वनवासामध्ये रावणाच्या रामाच्या हातात तलवार नव्हती निशांत दादा, धनुष्यबाण होता. तर मी रामच सांगायचं आहे म्हणलं, लक्ष्मण नाही. सुलपंकाच्या नाक त्या लक्ष्मणानं काढला, त्याच्यावर तलवारही होती, पण रामाच्या सांगितलं मी ना. तर तुम्ही म्हणत्या त्या राक्षसींना मारला म्हणत्या वनामध्ये तलवारीनं. दादा प्रयत्न करा, प्रयत्नाचा फळ मिठा होता है. शहाण्याच्या म्हणणं आहे, परमेश्वराच्या म्हणणं आहे, अरे धीरज का फल मिठा होता है. आज नाही सुटल उद्या सुटल, पण मला सोन्याच्या झाडावर चढवून टाकल्या हो शाहीर निशांत दादा. दादा दोन महिने तीन दिवस झाले, आजची तीन तारीख आहे ना, दोन महिने तीन दिवस झाले मी मोरे सर शहरला गुरु केलो आणि मला या दुय्यमची काही गरज नाही. पण ज्याला निशांत दादा बरोबर माझी इच्छा होती का निशांत दादा बरोबर माझी दुय्यम व्हावी आणि ज्ञानीवंताच्या हातानाच ज्ञानी माणूस होईल, ज्ञानीवंताच्या हाताना ज्ञानी माणूस होईल, म्हणून निशांत दादा बरोबर माझा पहिला कार्यक्रम आहे. आणि सिंगलचे कार्यक्रम भरपूर आहेत माझे, सोळा कार्यक्रम सिंगलचे आहेत ना, सतरावर कार्यक्रम येणार चालू आहे. पण मी बाईसीन गंमत नाही करत, हा माझा दावा आहे. माझे वस्ताद म्हणतात, अरे म्हणे नीलकंठ, माझी जागा गेल्यावर जागा तूच घेऊ शकतेस रे म्हणे सिंगलसाठी, तू सिंगल कार्यक्रम करशील तेव्हाच म्हणे तुले शाहीर, अन्यथा शाहीर म्हणणार नाही. म्हणून मी बाईसीन कार्यक्रम करत नाही. मला तीन फोन आले तुमच्या गावाकडच्या, रात्री फोन आला मला का सिंगलसाठी दुय्यमसाठी फलाण्या बाई, अजी म्हणलं मी दुय्यमचा कार्यक्रम बाई संघ नाही करत, मी माणसा संघ करीन. तर निशांत दादापासून मला काहीतरी चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील आणि माझ्याही जीवनाच्या सापाय लेवल. तर दादा त्या बाईला तलवारीनं नाही मारलं, प्रयत्न करा. तर साहेबांनी प्रश्न विचारला मला रामायणाचाच, रामायणाचा प्रश्न विचारला. तर रामाला वनवास का झाला? रामाला वनवास का झाला? तर हे त्याचे कारण काय? त्याचे कारण काय? तर तर त्याचे कारण असं आहे, त्रेतायुगामधली गोष्ट आहे दादा निशांजी, लक्षात घ्या. हा प्रश्न उत्तर म्हणजे हा झाला झगडा, हा शायरीचा झगडा. तर हे त्रेतायुगामधली गोष्ट आहे. राणी कैकईने, तिची मैत्रीण होती मंत्रा, तिची दासी मंत्रा, मंत्राने भडकवलं त्या कैकईला. हे तुम्हालाही माहित आहे, आम्हाला माहित आहे, सगळ्याला माहित आहे. पण हे त्रेतायुगातली गोष्ट होती, म्हणून त्या कैकईने त्या दशरथ राजाला दोन वरदान मागितले. दोन वरदान. तुम्ही म्हणे रामाला वनवास द्या, रामाला वनवास द्या आणि माझ्या दशरथाला राजा बनवा. तर मर्यादा भरताला राजा बनवा, सॉरी भरताला राजा बनवा. तर प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम होते, मर्यादा पुरुषोत्तम होते. बापाच्या शब्दाच्या खाली जाणारे नव्हते, जाणारे नव्हते. ते तयार झाले, तयार झाले. पण लक्ष्मण काय म्हणे? लक्ष्मण माझा राम जरी वनवासात गेला तर मी जाणार, माझ्या भावाबरोबर मीही जाणार. लक्ष्मण रामाचा सावत्र भाऊ आहे. बाप एक असेल पण सावत्र भाऊ आहे आणि तो त्याचा उजवा हात आहे, उजवा हात आहे. म्हणून त्या त्या कैकाने हे वरदान मागितले. पण भरताला राजा बनवण्यासाठी जो वनवासात गेला त्याला पुन्हा राजा बनता येत नाही, त्याला निलंबित किया जा केले जाते. आणि त्या वेळेपासून त्याच्या चरण पादुका आपल्या डोक्यावर मांडून घरी नेलं, पण भरतही राजा बनवू शकला नाही. हे माझ्या बुद्धीप्रमाण तुमचे उत्तर, माझ्या बुद्धीप्रमाण वाद नाही घालणार. निशांत दादा, तुमच्या शायरीला सतरा अठरा वर्ष झाले आणि माझ्या शायरीला दोनच महिने झाले, दोनच महिने. तर दुय्यमीला सुरुवात. दादा ना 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 आजी हम मैफिल जमली आणि मंडप सजलं. हे मैफिल जमली, मंडप सजलं, तमाशाला सुरुवात झाली. आणि हा दुय्यमचा तमाशा पाहण्याकरता दुरून दुरून मंडळी आली. ज्ञाना ध्यानाची करू शायरी गाऊ नव्या जुन्या चाली. ज्ञाना ध्यानाची करू शायरी गाऊ नव्या जुन्या चाली. अरे गमतीला जर मजा आली तर हे लोक बसतील खाली.
गम्मत में अगर मजा आए तो लोग बजाएंगे ताली. निशांत जी, गम्मत में अगर मजा आए तो ये लोग बजाएंगे ताली. अरे गम्मत अगर फिसल गई, मुंह भर के देंगे गाली, मुंह भर के देंगे गाली. माय बापा हो, कोणालाच कमजोर समजू नका, कोणालाच कमजोर समजू नका, बराबरीची जोड आहे. कोणालाच कमजोर समजू नका, बराबरीची जोड आहे. आणि आज आमच्या इथे ज्ञानाचा खेळ आहे, आज आमच्या इथे ज्ञानाचा खेळ आहे. दुय्यमचा तमाशा कलगी तिरंग्याचे मेळ आहे, दुय्यमचा तमाशा कलगी तिरंग्याचे मेळ आहे. गमतीला जरूर मजा येईल, गमतीला जरूर मजा येईल, पण थोडी वेळ आहे. तुम्ही म्हणाल का सकाळी माहेल पेरला आणि सायंकाळपर्यंत निघल, असं नाही होणार दादा, त्याला वेळ लागल, दोन चार दोन चार दिवस वेळ आहे. तर एक भोजपुरी तर्ज आहे. अरे जी गर्दा बाई जी गर्दा, जी गर्दा बाई जी गर्दा,
करता बाई करता,
छोड बिशामा जी गर्दा,
करता
जी गर्दा बाई जी गर्दा, छोड बिशामा जी गर्दा. एक वारी एक वारी एक वारी एक वारी मैला दो शंडे, मैला दो शंडे दिल छोड़िए, ओ शाबा शाबा मैला दो संडे दिल छोड़िए, ओ बल्ले बल्ले मैला दो संडे दिल छोड़िए.
करता
माय बापा हो, अरे तू हरता क्या मैं हरता, कौन किसी का क्या करता.
तू हरता मैं करता, कौन किसी का क्या करता.
तू हरता क्या मैं हरता, कौन किसी का क्या करता.
तू हरता मैं मैं हरता, कौन किसी का क्या करता.
है लड़ाई, है लड़ाई, है लड़ाई ये कलंगी तिरंगे की, है लड़ाई ये कलंगी तिरंगे की. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
वो ज्ञानी होगा तर जाएगा, वो ज्ञानी होगा मर जाएगा, वो ज्ञानी होगा तर जाएगा, वो ज्ञानी होगा मर जाएगा.
लड़ाई है लड़ाई है लड़ाई है लड़ाई है लड़ाई ये कलंगी तिरंगे की. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
हे लढाई, हे लढाई, हे लढाई कलंगे तिरंगे की, ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा, अज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
शाहिरा शाहिरा शाहिरा.
हे लढाई, हे लढाई, हे लढाई कलंगे तिरंगे की, ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा, ये ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
निशांतजी, तुम्ही ज्ञानीवंत आहात, ज्ञानीवंत आहात आणि ज्ञानीवंताशी माझे गाठ पडले म्हणून तुम हो शायर, तुम हो शायर, ज्ञानी ज्ञानी बहुत बड़े.
ज्ञानी बहुत बड़े, ज्ञानी ज्ञानी बहुत बड़े,
हो शायर, तुम हो शायर, ज्ञानी ज्ञानी बहुत बड़े.
ज्ञानी ज्ञानी बहुत बड़े, ओ ज्ञानी ज्ञानी बहुत बड़े.
करो जम के मुकाबला तुम हमसे लड़े,
समझे हो हमारा तुम हमसे लड़े,
करो जम के मुकाबला तुम हमसे लड़े.
होके जमते मुकाबला तो हमसे लड़े.
अरे हम इरादा करके आए, गोला बारूद भर के आए.
हम इरादा करके आए, गोला बारूद भर के आए.
हम इरादा करके आए, गोला बारूद भर के आए.
हम इरादा करके आए, गोला बारूद भर के आए.
जो होगा देखा जाएगा, कफन बांध से घर से आए.
जो होगा तो देखा जाएगा, हम बांध के हम आए.
जो होगा देखा जाएगा, कफन बांध से घर से आए.
जो होगा देखा जाएगा, कफन बांध के घर से आए.
वो खिलाड़ी तू खिलाड़ी, वो खिलाड़ी तू खिलाड़ी, तो ज्ञान का पक्का तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
ये लड़ाई, ये लड़ाई, ये लड़ाई कलंके तिरंगे की, ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
है लड़ाई, है लड़ाई, है लड़ाई, है लड़ाई, है लड़ाई ये कलगी तिरंगे की. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा. जो ज्ञानी होगा तर जाएगा, अज्ञानी होगा मर जाएगा.
ये लड़ाई, ये लड़ाई, ये लड़ाई कलंके तिरंगे की, ज्ञानी हो गया मर जाएगा, अज्ञानी हो गया मर जाएगा, ज्ञानी होगा तर जाएगा.
असली जो हीरा रहा तो ना मिलता मट्टी में मिलाने से. असली जो हीरा रहा तो ना मिलता मट्टी में मिलाने से. अरे मजबूत अगर जोड़ रहा तो ना हिलता किसी के हिलाने से. ये चंदा के सामने क्या उजेला गिरेगा दीप जलाने से. ये चंदा के सामने क्या उजेला गिरेगा दीप जलाने से. अरे.